हॅलो, नमस्कार गाववाल्यांनो, कसे आसात सगळे? तर बघा, आम्ही इले असे कोकणात माझ्या घराकडे, म्हणजे सासरी. तर बघा, आमच्या साशीची सकाळी सकाळी नाही, कोकणात एक बरं असतं, सकाळी सकाळी न्याहारीक तुमका म्हणजे नाश्त्याक जर तुमका भाकरे गावले ना तर सबंध दिवस तुमचं बरं जातं आणि पोट पण गगच रवता. तर आदल्या दिवशी एकादशीचा उपवास होतो, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी बघा मी चाय पिणे नाही म्हणून मी कॉफी आणि भाकरी घेतली आणि शिरो केलो. गावात म्हणजे गावात एक पद्धत आहे, एकादशीचा उपवास असलो की रवो खातात. मुंबईत आपण खाणं नाही, पण गावात ती पद्धत असा आणि जसं आपण जे रवतो ना त्याली पद्धत जर आपण अपनवली ना तर बरं असतं. <clears throat> त्याच्यानंतर आज उद्या बघा, म्हणजे आज तुळशीचं लग्न असा, म्हणून थोडी साफसफाई करून होई, कारण का म्हणतात ना आपल्याकडे होकाल यावची असतात तर आपल्याकडे घराकडे साफसफाई करतात, तसंच कायचा तुळस आपल्या अंगणात असतात, त्याच्यामुळे अंगण आणि त्याच्या आजूबाजूचं सगळं साफ करून घ्यायचं सकाळी सकाळी काम ठरला. त्याच्यामुळे प्रत्येकजण आपापल्या कामाक लागलेलो असा, कारण कसं प्रत्येकान जर कामाची विभागणी करून घेतली ना तर काम पण सोप्या जाता. <clears throat> आणि माका साफसफाई म्हणतात ना किचन ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आवड असा, स्वयंपाक करूक सांगला काय मग कसा ज्याका जी आवड असा ना त्याच्यातच जर आपण काम केलं ना तर काम पण आपका सोप्या जाता आणि त्याचो कंटाळो पण येणार नाही. तर आमचा माझा तर दरवर्षीचा असा, मी जेव्हा पण गावातून म्हणजे म्हणतात ना मुंबईसून जेव्हा पण गावात येते ना, साफसफाईची ही मोहीम म्हणजे स्पेशली खळा झाडणं किंवा घरातली साफसफाई ही करते आणि माझे दीर पण माझ्या जोडीक असतात आणि सगळ्यांनी म्हणतात ना एकजुटीने केला तर बरा पडता काम. तर आम्ही आता पहिला सकाळी ठरवला होता की आज सगळा सगळा साफ करून घ्यायचा होता, कारण रांगोळी काढूची होती. त्याच्यानंतर आज पहिल्यांदाच म्हटलं यंदा काहीतरी म्हटलं वेगळा करूया, काय करूया असा विचार चाललो होतो, कारण मी पहिल्यांदा तुळशीचं लग्न एन्जॉय करू गावात गेलो असं. इतकी वर्ष लग्नाक झाली पण कधी तुळशीच्या लग्नाक येवचो योग येवंक नाही. यंदा भावामुळे तो योग इलो, कारण भावजन तिकीट कॅन्सल केल्यामुळे त्याच्या तिकीटीवर म्हाका योग गावला आणि अनायसे म्हाका तुळशीचं लग्न एन्जॉय करूक गावतला, त्या आनंदात होते. म्हणून म्हटलं चला आज सगळी जरा साफसफाई करून घेऊया. कसं बघा गावातल्यांका थोडी आपली मदत होता आणि आपणाक पण एक वेगळं म्हणतात ना, रोजच आपण तीच घरात कामं करतो. बऱ्याच जणांचं असं असतं की गावात गेला आराम करूया, पण मी तर म्हणते गावात गेल्यावर पण जर तुम्ही काम करशात ना तर तो तुमका एकदम भारी पडता, कारण का आपलं वेगळा एक म्हणतात ना रोजचं दिनक्रम वेगळं असतं आणि हयलो दिनक्रम वेगळं असता. तर अशी बघा सगळी साफसफाई झालेली असा.
आणि कसा खंयची गोष्ट तुम्ही करूक गेलात ना तरच होतली, तुम्ही म्हणशात आळस केलं तर होऊची नाही. त्याच्यानंतर बघा मी माझ्या घराकडे म्हणजे आम्ही मुंबईकरांनी आमच्या रवाच्यासाठी एक वेगळा घर बांधलेला असा, तिकडे पण साफसफाई, कारण घर खूप मोठा आणि साफसफाई करूची म्हटल्यावर खूप प्रॉब्लेम होता, कारण इतक्या मोठा घर साफ करूचा म्हणजे खरंच हालत होता. तर आता काय केलं, खळ्यात पाईप लावलो होतो, तोच पाईप आम्ही याच्या हॉलमध्ये घेतलो. त्याच्यामुळे कसं पाणी सगळीकडे झाल्यामुळे असं साफ करूक बरा पडा. आपण मुंबईकर गावात येतो आणि मोठमोठी घरा बांधतो, आपण रवाच्या दृष्टिकोनात विचारच करणार नाही, पण ती घरा जेव्हा बांधतो ना तेव्हा नाही, पण ती बांधल्यानंतर साफसफाई करूची मोठो मोठो टास्क असता. आणि खरंच सांगता याच्यात दमछाक होता ती बायकांची, कारण बायकांका ही कामं म्हणतात ना मुंबईत रवा किंवा गावात ही कामं चुकांक नाही असतात. तेव्हा मी तरी आता खरं सांगते, मी माझ्या घरावरून सांगते, जर कोण मुंबईकर गावात घर बांधतलो आणि जो खराच रवाक येतलो असतो ना, समजा रवाक येतात किंवा वर्षाच्या वर्षात जर तुम्ही वर्षातून 5-6 वेळा जर गावात येतात ना तरच तुम्ही घरा बांधा, नाही तर एवढी ही स्लॅबची मोठी मोठी घरा बांधून खरंच काही फायदा नाही, कारण साफसफाई खूप भारी पडता. तुम्ही जर कधीच्या काळात इलात ना तर खरंच घर एवढा मोठा घर साफ करूक ना खरंच या कंटाळा येतो अक्षरशः. म्हणजे मग कधी कधी असं वाटतं की दमाक होता आणि मग त्याच्यामुळे मग येऊची इच्छा होणार नाही. तर माझा तरी सल्लो आहे, जर तुम्ही गावात रवतालाच जावा समजा आणि वरच्यावर जर तुमचा येडा असत ना तरच तुम्ही एवढी मोठी घरा बांधा, नाही तर आपला छोटासा घर तात्पुरता रवण्यापुरती केलं तर खरंच बरा. तर अशी बघा सगळी साफसफाई आज करून घेतली. आणि कसा जर साफसफाई म्हणतात ना, ज्या घरात साफसफाई असतात ते देवीचा वास्तव्य पण असता आणि घरात लक्ष्मी येत राहतात. त्याच्यामुळे आज म्हटलं सगळी साफसफाई केली, कारण तो पाईप सोडल्यामुळे कसा होता एकदम साफ करूक बरा पडता. त्याच्यानंतर हे 2 रूम होते, ते पण म्हटलं हातावर पुसून घेऊया, कारण कसं आहे गावात इलो आम्ही तरच हे साफ होतच नाही तर मग पटकन रोजच्या रोज साफ करू इतक्या पण भारी पडता. आपण म्हणतो की घरा मोठी बरी दिसतात, पण म्हणतात ना पूर्वीच्या काही लोक म्हणत मोठी घरा, पण तेवढी माणसं पण घरात असत. आता कसा घरा मोठी झाली आणि माणसं कमी होऊ लागली, त्याच्यामुळे कसा माणसं कमी असतात ना तर ती साफसफाई करणाऱ्या खरंच तर खूप भारी पडता. तर असे बघा सगळी संपूर्ण साफसफाई करून घेतले, कारण आता कसं आज तुळशीचा लगीन असा, त्याच्यानंतर 2 दिवसांनी आमची जत्रा असा, त्याच्यानंतर एक आठवड्याने आमच्या दिराचं लग्न असा, म्हणजे कसं पाठोपाठ सगळे प्रोग्राम असल्यामुळे कसा एकदा साफसफाई केली ना का तुमका हे बरा पडतं. आणि पाठोपाठ सगळे उत्सव असल्यामुळे एक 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 प्रोग्राम असल्यामुळे बरा पडला. बघा छान अशी साफसफाई झाली, खळा पण बघा किती स्वच्छ झाला आणि सध्या निमार खूप असा आणि निमार असल्यामुळे कसं पटकन खळा स्वच्छ होऊन गेला. तर बघा आता पूर्ण संपूर्ण घराची साफसफाई झाल्यानंतर आम्ही सगळी जेवणाक लागलो. कसा प्रत्येकाने जर एक एक भार उचललो ना तो बरोबर, आणि माका जेवणाची आवड असल्यामुळे मी जेवणाकडेच पळतोय. तर हे बघा दीर माझं माझं मस्करी करी होतो, त्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढता काढता पण माझी छेडछाड करी होतो. आमका म्हणतात ना लहान असा धीर आमचो, पण खरंच बरं वाटतं सगळे एकत्र येतो आणि प्रत्येकानं आपापली विभागणी करून घेतली होती. तर चला आज म्हटलं तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर करते, सगळ्यांना माहिती आहे, पण म्हणतात ना गावात इल्यानंतर काय काय भाजी पहिल्या भाजीवरती चव वेगळी लागता. तर चण्याची डाळ घालून आपण कोबीची भाजी करतो असो.
तर आज असं तुळशीचं लग्न, त्याच्या निमित्ताने म्हणतात ना बेत असतात, जसं आपण मुंबईत लग्नासाठी बेत करतो तसाच होता. काळ्या वाटाण्याचा सामारा केला होता, कोबीची भाजी. आणि ते एका वाटे बघा आमची एक काकी सासू बघा तांदूळ निवडता, एकीन शान काढूक घेतला. गावात कसा खयचो पण प्रोग्राम असू अंगणात शान ह्या वयात आणि आमच्याकडे अजून पण त्या काढतात म्हणून बरं वाटतं. आणि गावच्या ठिकाणी असं गाव पण जपलं ना तरच गावाची ती मजा राहता. तर कोबीची भाजी आई करूक घेतली, त्याच्यावर तेल तापला, त्याच्यात आम्ही राई टाकली, राईनंतर कांदो आणि मिरची टाकली. खरं सांगते ही भाजी ना बरेच जण नाक मुरडतात कोबीची भाजी खाऊ, पण कोबीची भाजी जर तुम्ही चांगल्या पद्धतीने केलात ना तर खरंच खाऊक बरी लागतात. त्याच्यामध्ये नंतर टाकलंय थोडासा हिंग. काही ठराविक भाजींका ना तुम्ही काही म्हणतात ना, आता जी भाजी आता कोबी आपण बरंच खाऊक बघलं ना बऱ्याच जण पोट फुगता कोबी, पण तुम्ही कोबीच्या भाजीत हिंग वगैरे घातलात ना तर पोट फुगणार नाही असं. त्यामुळे म्हणतात ना भाजी सगळे बरे असतात, त्याका तोड पण तेवढंच माहिती होयो. तर बघा हे घातलं हिंग आणि त्याच्यानंतर चण्याची डाळ घातली. चण्याची डाळ थोड्या वेळ भिजत ठेवून होई आणि शिजाक जरा वेळ लागता. त्याच्यानंतर ती बघा फोडणीत घातली आणि थोडंसं मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर खायचो पदार्थ शिजाक मदत होता. तर एका वाटेक ती डाळ शिजा होती तोपर्यंत म्हटलं चला इकडे आपण सामाराची फोडणी करून घेऊया. आता बऱ्याचदा तुम्ही माझ्या चॅनलवरती काळ्या वाटाण्याच्या सामाराची रेसिपी बघली आहे, तरी पण म्हटलं चला एकदा तुमच्यावर शेअर करतोय. तर कांदो घातलाय, टोमॅटो घातलाय, त्याच्यानंतर कढीपत्तो घातलाय. कसं आहे ना प्रत्येक ठिकाणची भाजीचा प्रकार एकच असता, करण्याची पद्धत, पण म्हटलं कधी कधी हाताची चव आणि कधी कधी मसाल्याची चव, त्यांनी पण भाजीत बरंच फरक पडता. आणि काय काय जण करण्यावरती पण असतात. आता बघा आता कांदा टोमॅटो छान असं तेलात परतून घेतलं, त्याच्यानंतर त्याच्यात टाकले हळद थोडीशी आणि आपलो जो आमचो फेवरेट सगळ्यांचो तो म्हणजे मालवणी मसालो आणि घरात केलेलो असा. घरात केलेल्या मसाल्याची म्हणतात ना चवच वेगळी असते. बाहेरचो आपण किती विकतचो मसालो जरी खाल्लो तरी घरात केलेल्या मसाल्याची चव ती वेगळीच. तर बघा छान असं मस्त तवंग इलो, त्याच्यानंतर घातले काळे वाटाणे, त्याच्यात उकडून घेतलेले काळे वाटाणे असत. आणि नेहमी लक्षात ठेवा काळ्या वाटाणे किंवा चण्याची जेव्हा तुम्ही कैची सामारा किंवा उसळ करतात ना तर त्यातले थोडेसे काळे वाटाणे ना हे नेहमी क्रश करून घे, म्हणजे मिक्सरात लावून घेऊन घे. तर ही बाई आमची ननंदबाई सकाळी दिली असा. एक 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 प्रत्येकानं कसं ना काम वाटून घेतलं ना तर काम पण सोपे होतं. त्यांनी आता मिक्सर लावायचं काम घेतलं आणि या साशीन वड्याचं पीठ भिजवत घेतलं. एक सासूबाई तिकडे आमची शेण काढता. असं प्रत्येकानं जर कामाची विभागणी केली ना तर काम पण पटापट होता आणि ताण पण कोणावर मेन म्हणजे येणार नाही. तर बघा आता हे वाटण सगळा करून घेतला, त्याच्यानंतर थोडासा मीठ आधी मी टाकले होते आणि आता परत एकदा मीठ टाकले, कारण आपले जेव्हा आपण काळे वाटाणे किंवा कडधान्य खायचं पण आपण उकडून ठेवतो ना तेव्हा थोडासा मीठ घालू या. त्याच्यानंतर हे बघा जो आपला वाटण केला होता ना खोबऱ्याचा, भातक्या खोबरा होता, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर ता घातली आणि त्याच्यानंतर एक थोडेसे वाटाणे होते ते मिक्सरात लायले, ते फिरवून ह्याच्यात घातले. तर असा बघा हा सामारा तयार झाला. इकडे कोबीची जी आपण भाजी करून घेतलं होतं त्याची डाळ शिजत घातली होती ती पण बघा थोडी हो गेली. म्हणजे थोडीशी जेव्हा डाळ अर्धी कच्ची शिजता ना त्या टायमात कोबी घालून घेऊया, म्हणजे कसा डाळ पण व्यवस्थित शिजता आणि कोबीची भाजी कशी लवकर शिजतात, त्याच्यामुळे त्या तुम्ही आधीपासून जर घातलात ना तर त्याचा शमाट होऊन जाता. म्हणून भाजी नेहमी शमाट, आता तुम्ही म्हणता मालवणी शब्द काय आता शमाट म्हणजे एकदमच भाजी तुमची गिळगिळीत होऊन जाते. सो नंतर तुम्ही कोबी घाला. तर बघा आमची इकडे जेवणाची उरक चालली आहे आणि इकडे बघा शाण सर्वचं काम चालला.
गावात अजूनही म्हणतात ना बऱ्याच ठिकाणी या काम असा चालू. आणि खरं सांगते, शेणाची जमीन जितकी थंड ना त्याची खायचीच नाही. तुम्ही स्लॅबची किती घरा बांधा, पण शेणाच्या जमिनीची त्याका म्हणतात ना जोडत तोडत नाही आहे खायचो. तर बघा छान अशी कोबीची भाजी आणि कोबीच्या भाजीत शेवटाक घातला खोबरा, कारण खयची भाजी खोबऱ्याशिवाय अपूर्णच असा. तर हे बेत केलो होतो बघा, कोबीची भाजी, गवल्याची खीर, गवले म्हणजे आपले शेवये, त्याची खीर, भात, सांबारा आणि वडे. तर असा जेवण झाला. त्याच्यानंतर आम्ही मी जा आमचा जो घर बांधलेला असा तर इले ते देवाची साफसफाई केली, कारण कसा मुंबईतून आम्ही जेव्हा येतो तेव्हाच हे सगळा होता. त्याच्यामुळे देवघरातले पण बरेचसे देव आता मी काढून टाकले, कारण पूजा तशी होणार नाही. उगाच देवांका पण म्हणतात ना अडवून ठेवूया कशा, माणसांका वेळ नाही तर देवांका तितका वेळ आपण काही देतो. तर म्हटलं देव पण थोडेसे कमी केले. त्याच्यानंतर बघा सगळीकडे रांगोळी काढले आणि म्हणतात ना जी आपल्या कला पारंगत असतात ना आपण तीच केलं तर बरं असतं. तर असं होतं आजचं व्हिडिओ तुळशीच्या विवाहाच्या पूर्वतयारीचं.
कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि लवकरच भेटूया नवीन व्हिडिओत.